देवाच्या ऋणातून उतराई होण्याकरता त्याचं नामस्मरण करावं, त्याची ध्यान करावं, त्याची धारणा करावी, त्याचं नाम चिंतन सगळं करावं, सतत करावं, कधी मधी नाही. सततम कीर्तयंतो मां यतंतश्च दृढव्रताः. रात्रंदिवस रात्रंदिवस त्याचं नामस्मरण करावं, त्याच्या ऋणातून उतराई करण्याकरता होण्यासाठी हा पर्याय आहे. चला, ऋषींच्या ऋणातून उतराई होण्यासाठी काय करावं? पहिला प्रश्न असा आहे, हे भजन आपल्याकडे कुठून आलं? या भजनाला कुणीतरी सुरुवात केलेली आहे. आपल्या पूर्वजांनी त्याचा आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आपल्या पूर्वजांकडे महापुरुषांकडून आलेला आहे. मग हे बरं, धर्म म्हणजे काय? काय धर्माची व्याख्या? कुठून धर्म आपल्याकडे, धर्म कुठून आला? तुळशीदासजी फार गोड वर्णन करतात. परहित सरीस धर्म नाही भाई, परपीडा सम नाही अधमाई. कशाला म्हणतात धर्म? धर्म म्हणजे दुसऱ्यावर उपकार करणे याला धर्म म्हणतात आणि दुसऱ्याला पीडा देणे याला अधर्म म्हणतात. मग हा धर्म आला कुठून? आपल्याकडे आला कुठून? कुणी दिला धर्म आपल्याकडे? धर्माचे पालन करणे पाखंडा खंडन हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावयाना. मग धर्म ज्यांच्याकडून आमच्याकडे आला, ज्यांनी धर्म जोपासला, अर्थात तुम्ही उदाहरण डोळ्यासमोर आणा, योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा अवतार झाला नसता तर आपले ढोलक्यान तुंतुने अजून तसेच असते. कुठून आलं भजन? हरिनाम सप्ताहात भक्तजन एकत्र, हरिनाम सप्ताहात,
हरिनाम सप्ताहात भक्तजन एकत्र, हरिनाम सप्ताहात.
कीर्तन नाम घोष विठ्ठल विठ्ठल गजरे.
धर्म म्हणजे सावयव पदार्थ नाही महाराज. धर्म हा सावयव पदार्थ नाही, तो दृष्टीचा विषय नाही. धर्म हा धर्मीच्या आश्रयाने राहतो. धर्म काय असा, तो निरावयव आहे, तो सावयव नाही, तो अव्यवहार्य आहे, त्याचा व्यवहार होत नाही. दिला तर वाढेल. आता धर्माच्या बाबतीत बोलायचं कामच नाही राहिलं महाराज. अरुण महाराज, धर्माच्या बाबतीत आता तुम्ही बघा, थोडंसं जनरली विषय सोडून मी थोडंसं.